नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला लापशी रव्याचा उपमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. लापशीचा उपमा बनवण्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, हाय फ्लेमवरती. कढई गरम झाले की मी यामध्ये तूप घालून घेते. मी यामध्ये 3 चमचे तूप घालते. या लापशी रवाला काही ठिकाणी दलियासुद्धा म्हणतात किंवा काही ठिकाणी गव्हाचा रवा असे म्हणतात. मी इथे 3 चमचे घालून घेतले आहेत तूप. आता हे आपलं तूप गरम झालं की आपण यामध्ये शेंगदाणे पहिल्यांदा तळून घेऊयात. मी इथे 3 चमचे शेंगदाणे घेतले आहेत. खरपूस होईपर्यंत आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. असे फुटायला लागले की आपले भाजून झाले. आता हे शेंगदाणे मी काढून घेते. पहिल्यांदा शेंगदाणे काढून घेतले आहेत. आता याच तुपामध्ये हा लापशी रवा मी भाजून घेते. व्यवस्थित असा हा भाजून घ्यायचा आहे. तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हा लापशी रवा भाजून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. इथे आपला हा लापशी रवा भाजून झालेला आहे. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये मी पुन्हा तूप घालते. मी 2 चमचे इथे तूप घालते कढईमध्ये. तूप गरम झालंय. मी गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे, लो केलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा स्पून राई घालते आणि अर्धा चमचा जिरे. हे व्यवस्थित असं तडतडलं की यामध्ये कांदा घालते. हा मीडियम साईजचा कांदा आहे. मीडियम साईजचा कांदा मी इथे बारीक चिरून घेतला आहे. आता आपला कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊया, कांदा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता मीडियम केलेली आहे. कांदा आपला ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपण मिरच्या घालून घेऊया. मी इथे 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि 7-8 कढीपत्त्याची पानं देखील इथे मी घेतलेली आहेत. आता पहिल्यांदा आपण मिरच्या यामध्ये घालून घेऊया. आणि कढीपत्ताही घालून घेऊया. व्यवस्थित असं परतून घेऊया.
मिरच्यासुद्धा आपल्या व्यवस्थित परतून झाल्या आहेत. आता आपण यामध्ये एक टोमॅटो चिरलेला घालून घेऊया. मीडियम साईजचा टोमॅटो आम्ही चिरून घेतलेला आहे. हे सुद्धा आपण परतूयात आता व्यवस्थित सगळं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. या स्टेजला मीठ टाकल्यामुळे टोमॅटो आपला पटकन मऊ होतो, सॉफ्ट होतो. मी ते अर्धा चमचा इथे मीठ घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता यामध्ये मी काही मसाले घालते. मी ते अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा हळद घेतली आहे. ते मी यामध्ये आता घालते सगळं. पुन्हा आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता या फोडणीमध्ये मी पाणी घालते. 2 ग्लास पाणी घालते मी यामध्ये. 1 ग्लास घातलंय मी पाणी. हे दुसरा ग्लास. आता याला उकळी आली की मग आपण ही लापशी त्यामध्ये घालून घेऊया. आता याला मी झाकण लावते. झाकण ठेवून याला आपण उकळी काढून घेऊया. उकळी आलेले आहे. आता आपण यामध्ये लापशी रवा घालून घेऊया.
आता या स्टेजला मी मीठ चेक करणार आहे. जर मला कमी वाटले तर थोडंसं मीठ आणखी यामध्ये मी ॲड करणार आहे. लापशी रवा मी व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे, मीठही चेक केलं आहे. मीठ मला थोडंसं ॲड करावं लागलं. आता यामध्ये मी आपण तळून घेतलेले शेंगदाणे घालते आणि मी इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती यामध्ये घालते. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून आपण यावर झाकण ठेवणार आहोत. पुन्हा झाकण ठेवून आपण हा आपला उपमा व्यवस्थित शिजू देऊया. आता आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे बघूयात शिजली का लापशी. उपमा आपला लापशीचा उपमा शिजलाय का बघूयात. झाकण काढून ठेवा आणि असं सुकू द्या. पण आम्हाला हा असाच आवडतो उपमा, जरा ओलसर असा, त्यामुळे मी आता गॅस बंद करून घेते. माझा इथे lapshiupma झालेला आहे. इथे आपला लापशी रव्याचा उपमा खाण्यासाठी तयार आहे. या रव्यालाच काही ठिकाणी गव्हाचा रवा किंवा दलिया असे देखील म्हणतात. माझी रेसिपी तुम्ही वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन खुसखुशीत खमंग आणि चटपटीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.